राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे निर्वाचित खासदार वर्धाचे amar kale आपल्यासोबत जोडत आहे. अमरजी, काँग निवडणुकीच्या आधीच काँग्रेस सोडून तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. ही निवडणूक लढली, खूप काटेची टक्कर होती, पूर्ण शासन होता, तंत्र होता, त्या विरोधात तुम्ही जात होता, सिटिंग खासदार तुमच्या विरोधातले होते, कशी लढत राहिली?
दहा वर्ष वर्धा जिल्ह्यामध्ये माननीय तडस खासदार होते आणि वर्धा जिल्ह्याचं जर एकंदर परिस्थिती आपण बघितली तर चार आमदार भारतीय जनता पक्षाचे त्या ठिकाणी आहेत. सर्व जिल्हा परिषद वगैरे त्यांच्याकडे होती, परंतु तरीसुद्धा ही जी लढाई आहे ती आम्ही जिंकलो. याचं कारण हे आहे की वर्धा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे जे संपूर्ण कार्यकर्ते आहेत त्यांनी अतिशय परिश्रम घेऊन त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये सांगत होतो की ही निवडणूक प्रत्येकाने मी स्वतः amar kale म्हणून लढावी आणि माझ्या या आव्हानाला प्रत्येक महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अतिशय उत्स्फूर्तचा प्रतिसाद दिला, दिवस रात्र एक केली आणि त्या भरोशावर आम्ही ही निवडणूक जिंकलो.
सिम्बल एक तर नवीन होता, दुसरा सिम्बलच्या कॉम्पिटिशनमध्ये सिमिलर दिसणारा सिम्बल हे राष्ट्रवादीचे जे कॅन्डिडेट्स होते त्यांच्या विरोधात आणला गेला होता, त्याचा काही परिणाम आपल्याला बघायला मिळाला?
नाही, दुसऱ्या त्या त्या सिम्बॉलचा आमच्या मतदारसंघामध्ये काही फरक पडला नाही, नव्हतंच ते ॲक्च्युली. फक्त जे तुतारी वाजवणारा माणूस हे जे चिन्ह आहे हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता ते आमच्या समोरचं आव्हान होतं, कारण की ते चिन्ह पोहोचवणं फार कठीण होतं वास्तविक पाहता. परंतु प्रत्येक कार्यकर्त्याने म्हणजे एका एका घरी दोन दोन तीन तीन राऊंड करून लोकांना समजून सांगून ते चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवलं आणि त्याचं सर्व श्रेय जे द्यायचं आहे, जो क्रेडिट द्यायचं आहे ते संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांना मी देईल, कारण की इट्स सोपं नव्हतं ते.
महाविकास आघाडीचे जे कार्यकर्त्यांमध्ये समन्वय होता त्याचं हे एक मुख्य कारण आहे की इतकी जे जे आपण म्हणू शकतो की निवडणूक जी जिंकली आहे महाराष्ट्रात, विधानसभेतही तुम्हाला वाटतं का हे राहील किंवा जिंकल्यानंतर कोऑर्डिनेशन बिघडू शकते, जास्त सीटची मागणीमध्ये कुठे ना कुठे हे कोऑर्डिनेशनमध्ये आपण म्हणू शकतो की पुढे मागे होऊ शकते?
नाही, मला तरी वाटत नाही की कॉर्डिनेशन असंच राहील आणि लोकसभेपेक्षा चांगला रिझल्ट हा येणाऱ्या विधानसभामध्ये आपल्याला पाहायला भेटेल, याबद्दल मी आश्वस्त आहे. निश्चित लोकसभेपेक्षा सुद्धा चांगला निकाल त्या ठिकाणी येईल आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री हे महाराष्ट्रामध्ये निश्चित बसतील, कारण की केंद्रापेक्षा सुद्धा ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये लोकांनी बघितलं, जे राजकारण कधीच आपण बघितलं नव्हतं महाराष्ट्रामध्ये, तितकं गलिच्छ आणि पातळी सोडून राजकारण या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून करण्यात आलं. त्यामुळं या राजकारणाला महाराष्ट्रातली सुसंस्कृत जनता ही कंटाळली आहे आणि ते आता हिशोब करण्याची वाट बघतात आहे.
विधानसभेमध्ये लोकसभेपेक्षा सुद्धा चांगला रिझल्ट येईल याबद्दल मी आश्वस्त आहे.
निवडणुकी अगोदर शेतकऱ्यांचे खूप प्रश्न आहे, आपण बघितलं वर्धातही प्रश्न आहेत, पण कुठे ना कुठे सत्ता न आल्यामुळे आपल्याला असं वाटतंय की जे काही भाव मिळण्याचे प्रश्न आहेत किंवा इन्शुरन्सचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न आपण कुठे ना कुठे याला आन्सर करता येणार नाही असं वाटतंय की कुठे ना कुठे हे प्रश्न दिल्लीत उचलले जाणार आहेत.
नाही, सात नाही, विषय बरोबर आहे. सरकार असलं तर सर्व प्रश्न सोडवण्याकरता सोपं जातं, परंतु संघर्षाची भूमिका आमची सातत्यानं राहिलेली आहे. मी तीन टर्म आमदार होतो काँग्रेस पक्षाचा आणि ज्या वेळेला प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, त्यावेळेला माझ्या मतदारसंघातले प्रोजेक्ट अफेक्टेड लोक जे आहेत, धरणग्रस्त लोक आहेत, त्यांच्या प्रश्नाकरता मी स्वतःच्या सरकारच्या विरोधामध्ये उपोषण केले होते. स्वतःच्या सरकारच्या विरोधामध्ये भांडलो, मंत्र्यांसोबत भांडलो, मुख्यमंत्र्यांसोबत भांडलो आणि आमच्या सर्व प्रकल्पग्रस्तांना मी न्याय मिळवून दिला होता त्यावेळेला. त्यामुळं लढाई आणि संघर्ष करण्याची तयारी आमची आहे. सरकार जरी एन डी एचं असलं तरीसुद्धा संघर्ष करून आमच्या प्रत्येक मतदाराला न्याय देण्याचा प्रयत्न राहील आणि संघर्षामध्ये आम्ही कुठे कमी पडणार नाही.